बजाजनगर येथील हायटेक महाविद्यालयात जागतिक एड्स दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. बजाजनगरातील Hitech College of Management and Computer Science महाविद्यालयात मंगळवारी जागतिक एड्स दिनानिमित्त विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य विजय शिराळे तर प्रमुख पाहुणे म्हणून आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सतीश वानखेडे, संदीप वाहुळ, प्राध्यापक पवन कांबळे, प्राध्यापक सय्यद मुनावर, प्राध्यापक भावना तायडे, प्राध्यापक सोनम सोनचे यांची उपस्थिती होती. आधार संस्थेचे अध्यक्ष सतीश वानखेडे यांनी एच I V AIDS संदर्भात उपस्थित विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले.
एड्सच्या संदर्भामध्ये आज आपण बघतो की सगळीकडे एक विळखा घातलेला आहे. मग का पोखरलं जातं? आपल्या शरीराला कसल्या माध्यमातून पोखरलं जातं? मग आपल्याला निमोनिया होतो, टीबी सारखे रोग होतात. जी रोगप्रतिकार शक्ती आहे शरीरामध्ये, ती रोगप्रतिकार शक्ती हळूहळू आपण कमकुवत होतो. जी प्रतिकार शक्ती आहे, मला सांगा, सकाळी आपण जे योगा करतो, सकाळी उठल्यावर जो फ्रेशनेस राहतो, तो फ्रेशनेस कमी होण्याचं काम म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती आपल्यामधली कमी होणे.
या कार्यक्रमाला प्राध्यापक वृंद आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सोमवारी झालेल्या महानगरपालिकेच्या संयुक्त बैठकीमध्ये स्मार्ट सिटीच्या जागेविषयी दोन दिवसात निर्णय घेणार असल्याचं ठरवण्यात आलं. सोमवारी महानगरपालिकेची संयुक्त बैठक घेण्यात आली. या बैठकीत अजूनही स्मार्ट सिटीच्या प्रकल्पाची अंतिम मुदत संपली तरी अहवालाचा पेच कायम असल्याचं समजलं. ग्रीनफील्ड प्रकारात नक्षत्रवाडीची निवड करायची की चिकलठाणा भागाची निवड करायची हे अजूनही निश्चित झालेलं नाही. त्यामुळे महानगरपालिकेने राज्य सरकारकडे पाच दिवसांची मुदतवाढ करून घेतली. आता जागेचा निर्णय दोन दिवसात घेणार असून यामध्ये स्मार्ट सिटीत पाणी कुठून देणार हा प्रश्न उपस्थित होताच त्यावर कार्यकारी अभियंता सिकंदर अमली यांनी शहराच्या योजनेतून पाणी दिलं जाईल असा खुलासा केला. या बैठकीला महापौर त्र्यंबक तुपे, उपमहापौर प्रमोद राठोड, सभागृह नेते राजेंद्र जंजाळ, नगरसेवक बापू घडामोडे, विरोधी पक्षनेते जहांगीर खान यांच्यासह महानगरपालिकेतील पदाधिकारी उपस्थित होते.
Twenty-nine seconds.